नमस्कार मंडळी, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे कार्तिकी एकादशी. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर मी ते एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मी ते साबू तांदूळ भिजवून घेतलेले, एक ते दोन तास मी भिजवून घेतलेले साबू तांदूळ आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे जास्त जाळायचे नाहीत, थोडेसेच भाजून घ्यायचे. पण गॅस बंद करून शेंगदाणे काढून घेऊया. आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर मिक्सरला त्याचा कूट तयार करून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिरच्यांची पण पेस्ट करून घेऊया. आता मिरच्यांची पण पेस्ट करून घेतलेली, आता आपण वाटीत काढून घेऊया. आता मोठ्या भांड्यामध्ये आपण शाबू तांदूळ काढून घेऊ. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर पेस्ट. तर बटाट्याच्या साली काढलेल्या आहेत आपण, बटाटा कुस करून घेऊया. त्यानंतर आपण घालूया चवीनुसार मीठ. तर मी ते एक चम्मच मीठ घालते. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं बटाटा आणि शेंगदाणा साबुदाण्याला लागायला पाहिजे. आता हे मस्त आपल्याला एकजीव करून मिक्स करून घ्यायचे. तर आता मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर आता आपण वडे तयार करून घेऊया. असा छोटासा थोडासा असा गोळा घ्यायचा आहे, असं गोल करून थोडासा असं चपटा करून घ्यायचा.
जर हाताला चिटकत असेल तर तेल लावू शकता तुम्ही. व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा आहे, फुटला नाही पाहिजे. आता आपले वडे तयार करून झालेले आहेत. तर इथं आपलं तेल पण गरम झालेले आहे. तर आता आता आपण वडे सोडूया. आता आपण मीडियम गॅसवर दोन्ही साईडने व्यवस्थित वडे तळून घ्यायचेत, असे पलटे करायचे आणि मस्त असा लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊया. तर आपल्या वड्यांचा मस्त असा ब्राऊन कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेऊया. आता आपले वडे व्यवस्थित तळलेले पण आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. हा झाला आपला साबुदाणा वडा. तर वड्यांसोबत तुम्ही दही पण खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणीही खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.